नाधवडे विठ्ठल रखुमाई मंदिरात यंदाही आषाढी एकादशीचा महोत्सव रंगणार आहे. वारकऱ्यांसाठी प्रति पंढरपूर याची देही याची डोळा अनुभवता येणार आहे. गेली तीन वर्ष नाधवडे येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी एकादशी निमित्त एकादशी महोत्सव साजरा होतो. यावर्षी सहा जुलैला हा कार्यक्रम होत आहे. या निमित्तानं सकाळी सहा वाजता मंदिरात पूजापाठ व धार्मिक विधी होणार आहे. यामध्ये श्री विठ्ठल रखुमाईला दुग्धस्नान, वस्त्र घालणं, मंत्र, अभिषेक, यानंतर पूजेचे मानकऱ्यांकडून विठ्ठल रखुमाईची पूजा, नैवेद्य आणि महाआरती केली जाणार आहे. श्री चवाटी माता मंदिराजवळून सर्व दिंड्यांचं मंदिराकडे प्रस्थान होणार आहे. त्यानंतर विठ्ठल मंदिरात रिंगण सोहळा पार पडणार आहे. त्यानंतर आलेल्या वारकऱ्यांना फराळाचं वाटप केलं जाणार आहे. नामांकित वारकरी भजनांचा कार्यक्रम, खेड येथील विठ्ठल रुक्मिणी प्रसादिक भजनी मंडळाचा हरिपाठ कार्यक्रम सायंकाळी सात ते साडेआठ पर्यंत पंढरपूर येथील हबप अप्पा महाराज पांचाळ पंढरपूर यांचा सुश्राव्य कीर्तन, त्यानंतर गावातील स्थानिक भजनं व शेजारती व शेजारतीने या उत्सवाची सांगता होणार आहे. या सोहळ्याला वारकरी व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन नाधवडे आषाढी एकादशी उत्सव समिती यांनी केलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.